हाय, नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला, आज मला जरा बरं वाटतंय बरं का, बरं वाटतंय आज जरा, हाय तब्येत बरी. तर आज आहे ना स्वयंपाक पण चाललाय करायचा आहे. रिशू झोपलाय बघा, कारण नाईट करून आलाय तो रात्रपाळी. तर आता मी सगळं काम आवरलं, धुणं भांडी झाडून फरशी पाणी सगळं आवरलं काम. हम्म. आणि आता मस्तपैकी स्वयंपाक स्वयंपाक करायचा आहे, थोडे दिवस अजून करायचा स्वयंपाक. हा, तर नंतर तर मग तुम्हाला माहितीच आहे, हे त्याला पण नाही पण करणार आहे घरात आपल्या, है ना, सुनबाई आपल्या येत्याल. तर चला, ते येत्याल तेव्हा येत्याल, तवर तर माझं स्ट्रगल चालू आहे. <laughs> आणि हा, हे तर घरात चला रोजच आहे, ह्याचं काय नाही. हा, पण आहे ना तुम्हाला सांगू का आता एक गोष्ट अजून काय सांगते सांगते एक गोष्ट सांगायची, खुशीची बात आहे, लय खुशखबरी आहे मस्तपैकी. कारण आहे ना तुम्हाला माहिती आहे आपलं चॅनल चालू झालेलं कमीत कमी पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला चालू केलं तर. हा, तरी पण म्हणलं तरी पंधरा ऑगस्ट ला येईल ना त्याला दोन वर्ष होत्याल, तर दीड पावणे दोन वर्ष तर आरामशीर झाले असतील बरं का चालू झालेलं. हम्म हा, तर आहे ना, तर एवढी मेहनत करत करत zero point zero point zero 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 करत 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 देवानी एवढं आलं. किती सबस्क्रायबर मला पण नाही एवढं सांगता येणार किती झाल्यात. हा, किती सात आठ हजार झाल्यात सबस्क्रायबर. हा, आम्ही तुम्हाला कवा लाईक पण नव्हते मागत, कवा तुम्हाला मी म्हणलं पण नाही मला सबस्क्रायबर करा, लाईक करा, अजून काय म्हणतात ते शेअर करा, आणि काय लाईक करा, सबस्क्रायबर करा, शेअर करा, हा, आणि चांगले चांगले कमेंट टाका. कवा म्हणलं का? कवा म्हणलंय? नाही म्हणलं, कव्वाच नाही, कवा म्हण म्हणलंच नाही. आणि म्हणायचं टायमिंग आला सुद्धा नाही. एवढं तुम्ही आहे ना मला आहे ना लयचे हे नाहीये, थोडेच बघत्यात, लय बघत नाही, थोडेच बघत्यात, पण आहे ना बघत्यात. मी नाही त्यांना सबस्क्रायबर म्हणत करायला नाही लाईक, आणि सगळं करून जात्यात हो, बघत्यात सगळं, लाईक पण करत्यात, सबस्क्रायबर पण करत्यात, आणि आहे ना काय म्हणतात ते सगळं करत्यात. हा, देत्यात लाईक शेअर कमेंट सगळं देत्यात. मी कवा का म्हणलंच नाही कवा. आपण तुम्ही मला आहे ना लय सपोर्ट म्हणजे ना एवढा मला साथ दिलाय. मावशी कोणाची मावशी कोणाची ताई, हा कोण काय कोण काय, पण लय मस्त लय चांगलं बोलतात बरं का. त्यासाठी हे बघा खरंच मनापासून धन्यवाद. हा आता हे व्हिडिओ आपला मी इथंच अपलोड करणार आहे, एक तीन चार मिनिटाचा करणार आहे, जास्त काय तुमचा टाइम घेणार नाही. पण व्हिडिओ बघा बरं का पूर्ण बघा हो बघा. आपल्या गरीबाच्या मावशीचा, गरीब मावशी म्हणा, गरीब ताई म्हणा, काय पण म्हणा, हा आपले ऋषी रोहन जे पण आपलं असेल ना ते ह्या का तुम्ही ना मला लय साथ देत राहिला. जसं माझं असेल ना तसं मी तुमच्या पुढं दाखवत गेले. हा घरातला असो, बाहेरचा असो, पुरीचा असो, पोरांचा असो, स्वयंपाकाचा असो, कुठं जायचं असो, सगळं. हा तर चला हे आता झालं. आणि ते सगळ्याच आहे ना परिणाम, जसा तुम्ही मला सपोर्ट केला, जसे तुम्ही माझ्या संग राहिला कधी थम खंबीर पण द्यायचं तुम्ही लाईक लाईक शेअर ते सगळं. हा तर ते जे आहे ना ह्याने ना देवाच्या परमेश्वराने, देव परमेश्वर आहे ना त्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्या सपोर्टमुळं. हम्म आज आहे ना आपल्या आहे ना एक मस्तपैकी आहे ना आलेलं आहे, काहीतरी आलेलं आहे. काय आलंय सांगू का? जास्त बोलत नाही मोठ्यानी, का माहिती आहे तुम्हाला ऋषी झोपलेला आहे, नाईट करून आलेला आहे त्याच्यामुळं. हा तर चला आपल्यासाठी काय आलेलं आहे, काय आलेलं आहे दाखवू का? दाखवू दाखवू का सांगा? लाईक करा सगळ्यांनी. आता म्हणणार मी, आता मी हक्काने मागणार तुमच्याकडनं, लाईक करा, हा शेअर करा आणि कमेंट टाका चांगले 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 म्हणते सगळे चांगले चांगले, पण तुम्हाला आहे ना जशी मी आहे ना तुम्हाला जसं वाटेल तसे टाका. हा हा टाका पण टाका. हा बरं चला दाखवू का आता? दाखवू. हा लय मोठा नाही बनवणार मी व्हिडिओ, कारण मला स्वयंपाक करायचा आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ बनणार आहे आता लगेच. तर हे बघा हे राहिलं होतं, हे काय अजून उघडलं नाही. रोहन म्हणला मम्मी हे खोल करा, मी करू का त्याचं? म्हणलं नको, अजून मी दाखवलेलं नाही म्हणलं आपल्या फॅमिलीला. हम्म तर म्हणलं आपल्या फॅमिलीला पहिले दाखवणार आणि मग तुला जे करायचंय ते कर म्हणले ह्याचं, कारण तेच करतो, मला माहित नाही ह्यातलं काय. चॅनल पण त्यांनीच खोलून दिलेला आहे रोहननी, ऋषी रोहनच्या दोघांच्या सपोर्टमुळे हे चॅनल त्यांनी खोलून दिला. मग मी तुला आपलं कर जे काय. तर जसं पण मी पोरांनी करून दिलंय ना व्हिडिओ, दोन एक दीड वर्ष झालं, दीड दोन वर्ष झालं, तसं मी आपलं आहे ना आपल्या इमानदारीने जसं येईल ना मला तसं मी टाकत राहते. पोरं पण मला एवढं तेवढा साथ देतात. म्हणले आम्ही काही चॅनलवर येणार नाही मम्मी, आणि नाही आम्हाला काही ह्याचं, आम्ही आपलं काम धंदा करतो ना तेच बाद झालं. आपण तुझं चाललंय ना तर तू आपलं चॅनल खोल. तर त्या का त्या पोरांनी सांगितलं आणि मी आपलं इमानदारीने आपलं करत राहिले काम. हा तर त्याचा परिणाम त्याचा परिणाम दाखवू का? <laughs> काय हे काय बोलतंय का असं असं काय माहिती कसं आहे, पण ह्या का हे आलेलं आहे बघा आपल्याला. हा हे आलंय. थांबा मी एक एक आहे ना हे करायचं आहे मला फोटो.
आलंय का नाही? हा का छानपैकी. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. हा हा तर चला, कसं वाटलं आजचं आजचं सरप्राईज कसं वाटलं आपलं युट्यूब फॅमिली? हा, युट्यूब फॅमिली आपलं सरप्राईज कसं वाटलं ते सांगा बरं का, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय, मला अजून स्वयंपाकाचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. हा तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं आपलं हे ना छोटंसं तुमच्या संग शेअर करायचंय, तुमच्यामुळंच झालेलं आहे हे सगळं. हे सगळं जे आहे ना हे तुमच्यामुळं आहे. हा, हे विसरणार नाही मी. माझं सुख असो दुःख असो काही असो तुमच्या पुढं असतंय माझं. हं? रवीना रोहन ऋषीला पोरी पोरी बघितल्या लगेच तुम्हाला सांगितलं. आता तेवढं फक्त त्यांचा चेहरा ओपन करायचं म्हणलं तर तिकडनं म्हणजे आपल्या इकडे घरात आले का नाही मग सगळे आपल्याच आहेत त्या सुद्धा रोज दिसत्याल. हा तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना सगळ्यांनी खुश राहा बरं का. हा आणि सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. राम राम. हा तर सगळ्यांना राम रामजी. हा घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. जसे पण येतील आपलं बघत राहा. हा चला बाय.